श्री क्षेत्र लोणी टाकळी येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही प्रज्ञाचक्षू ज्ञानेश कन्या श्री संत गुलाब महाराज यांच्या जन्माने पावन झालेल्या जन्मभूमीत लोणी येथील वैदर्भीय संतगणी परमपूज्य आदरणीय गुरुवर्य हबप अमृत महाराज नरखेडकर यांच्या प्रेरणेने व आशीर्वादाने श्री गुरु ज्ञानराज माऊलींच्या कृपेने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान वारकरी सांप्रदायिक भजन मंडळी व समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. श्रीमद भागवत कथा प्रवक्ते श्री हबप भगवत किनकर विठ्ठलदासजी महाराज वृंदावन धाम यांच्या सुमधुर वाणीतून भागवत कथेला गुरुवारी 16 मार्च पासून प्रारंभ झाला असून दिनांक 22 मार्च रोजी बुधवारी सकाळी 6 ते 8 पर्यंत श्रीमद भागवत ग्रंथाची गावातून भव्यदिव्य शोभायात्रा निघाली. शोभायात्रेने गावामध्ये भक्तिमय वातावरण तयार झाले होते. बालगोपाल, तरुण वर्ग, महिला, पुरुष, गावातील नागरिक मोठ्या संख्येने मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. सप्ताहाची समाप्ती 23 मार्च रोजी काल्याचे कीर्तन करून व सार्वजनिक महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अखिल तिखिले, विदर्भ न्यूज, लोणी टाकळी.